आहे. ऑक्सिजनचे दोन उपयोग आहेत. पहिला उपयोग कोणता आहे?
पाणी
श्वास घेणे. पहिला उपयोग श्वसनासाठी. आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजनची नितांत गरज असते. आणि दुसरा उपयोग ऑक्सिजनचा तो आहे की जो आपण ह्या ठिकाणी या प्रयोगातून बघणार आहोत. तर दुसरा उपयोग आहे ऑक्सिजन हा जळण्यासाठी, जाळण्यासाठी वापरला जातो. ज्वलनशील पदार्थ आहे ऑक्सिजन. आणि हाच प्रयोग आपण या प्रयोगातून हे सिद्ध करणार आहोत की खरंच ऑक्सिजन त्या ठिकाणी लागतो का नाही लागतो. आता बघा, मेणबत्ती या ठिकाणी पेटलेली आहे. काय करतो मी, या ग्लासमध्ये, हा काचेचा ग्लास आहे, या भरणीमधलं पाणी त्या काचेच्या ग्लासमध्ये मी घेतले. आता तुम्हाला तिथून दिसत नसलं तरी हरकत नाही, मी या ठिकाणी टाकून दाखवतो. बघा, या प्लेटमध्ये पाणी टाकलेलं आहे.
नाही उठू नका, खाली बसल्यानंतर.
काय उभं राहून बघायची गरज नाही, नंतर सर्वांना दाखवतो मी. हा, आता या प्लेटमध्ये काय केलं आपण, पाणी टाकले. आता सचिन सर मोबाईलने दाखवू शकतात, ह्याच्यामध्ये या प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकलेले. खरं तर आपण मार्करने खून करू शकतो की कुठपर्यंत त्या प्लेटमध्ये पाणी आहे. तर आपण काय करू, या ठिकाणी खून करू. बरं, अजून टाका म्हणतायत ऋषी सर, तर ऋषी सरचं ऐकूत आपण आणि पुन्हा पाणी टाकू. बरं, आता पाण्याची जी लेवल आहे तिथं आपण काय करूयात, खून करूयात एक, है ना. पेनाने अशी खून केलेली आहे, दिसती बघा आता खून, काही अडचण नाही. आता ही मेणबत्ती पेटलेली सर्वांना दिसते. आता ह्या मेणबत्तीवरती आपण हळूहळू काय करणार आहोत, हा ग्लास ठेवणार आहोत. काय ठेवणार आहोत? ग्लास ठेवणार आहोत. आणि हा ग्लास ठेवल्यानंतर काय होईल, जसा कंदील मध्ये दिवा पेटतो तसा पेटता राहील. तर अजिबात नाही, तसं होणार नाही. प्रॅक्टिकली बघूयात काय होतंय. तर बघा, आता अगोदर माप घेऊन बघतो ग्लास पुरतो का ते. पुरायचा वाण जरा कमीच दिसायला, नाही पुरत ना?
नाही पुरत.
बर, मग आता काय करूत आपण, त्याला पुरल का?
त्याला पुरतं, पण ती वासा राहून बसायला.
पण ते राऊंड मध्ये मोठा होईल. तर आपण काय करूयात, मेणबत्तीला थोडीशी कमी करूयात.
मेणबत्ती छोटी करा.
हा,
नाही नाही,
वरूनच कमी करा.
ती कापून घेतात आला.
का तर आहे का?
नाही, का माचीस नाही करा त्याला.
राधे सरची मदत घेतो. वा, बघा आता आपली मेणबत्ती या ठिकाणी आपण सर्वांना दिसतंय ना? बघा मेणबत्ती पेटवलेली आहे आणि आता ही मेणबत्ती चालू आहे, बरोबर?
ऐ खाली बसा, अंधार पडा, खाली बस, बस खाली. बस ना नीट बस, मांडी घालून बस, दिसतंय.
आता हा जो काचेचा ग्लास आहे, स्वच्छ काचेचा ग्लास आहे, सर्वांना दिसतंय बघा.
खाली बस ना.
हा काचेचा ग्लास मी या मेणबत्तीवरती हळूहळू ठेवतोय, दिसतंय बघा? मेणबत्ती चालू आहे, चालू आहे ना? आता हा ग्लास आपण या पाण्यात बुडवला, मेणबत्ती चालू आहे. आता विजली, विजली ना? आणि विजली तर का विजली माहितीये का? तर या मेणबत्तीला विजण्याचं कारण आहे, कारण जोपर्यंत या ग्लासमध्ये ऑक्सिजन होता तोपर्यंत ती मेणबत्ती चालू राहिली आणि ग्लास जेव्हा आपण पाण्यामध्ये टेकवला तेव्हा या ग्लास मधला ऑक्सिजन जोपर्यंत शिल्लक होता तोपर्यंत ती जळली आणि हळूहळू हळू ती बंद पडली, विझली. कारण या ग्लासमध्ये असणारा ऑक्सिजन काय झाला? संपला. आणि तो ऑक्सिजन संपल्यामुळे मेणबत्ती सुद्धा विझली. म्हणजे निश्चित या प्रयोगातून आपल्या असं लक्षात आलं की ऑक्सिजन हा ज्वलनशील पदार्थ आहे. श्वासोच्छवासाबरोबर म्हणजे श्वासाबरोबर तो ज्वलनासाठी सुद्धा वापरला जातो. वैज्ञानिक कारण आपल्या दृष्टिकोनामध्ये आले म्हणजे निश्चित या प्रयोगातून आपली एक वैज्ञानिक दृष्टी जागृत झालेली आहे. ऑक्सिजनचे दोन्ही प्रयोग आपण आता एक ऑक्सिजनचा जो दोन्ही वापर आहे ते आपल्या लक्षात आलेले आहे. आणि